मुंबईतील दहिसर भागातले ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकरांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. मॉरिस नोरोन्हा नावाच्या स्वयंघोषित नेत्यानं हा गोळीबार केला. मॉरिस नोरोनानं नंतर स्वतःवर गोळीबार करून आत्महत्या केली. तब्बल चाळीस मिनिटे फेसबुक लाईव्ह झाल्यानंतर अभिषेक घोसाळकर यांनी शेवटी गॉड ब्लेस you असं म्हटलं आणि मारेकरी मॉरिस नोरोनाने त्यांच्यावर पाच गोळ्या झाडल्या. अभिषेक घोसाळकर आणि मॉरिस नोरोन्हा गुरुवारी संध्याकाळी एकत्र फेसबुक लाईव्ह करत होते. तब्बल चाळीस मिनिटे हे फेसबुक लाईव्ह सुरू होतं. फेसबुक लाईव्ह जेव्हा संपत आलं तेव्हा मॉरिस खोलीतून बाहेर गेला, पिस्तूल काढलं आणि पुन्हा खोलीत शिरून त्याने घोसाळकरांवर गोळीबार केला. गोळीबारामुळे अभिषेक घोसाळकर जमिनीवर कोसळले. त्यांना तातडीनं करुणा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही मिनिटात त्यांच्यावर गोळ्या काढण्याची शस्त्रक्रिया सुरू झाली. मात्र अतिरक्तस्राव झाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. अभिषेक घोसाळकर यांचे शेवटचे शब्द काय? मी याआधी खूप काही बोललोय, आता जास्त काही बोलणार नाही, कारण बाहेर लोक वाट पाहतायत. काही दिवसांपूर्वी आमच्या दोघांमध्ये गैरसमज झाला होता, आमच्या कार्यकर्त्यांमध्ये गैरसमज झाला होता. आता हा गैरसमज दूर झाला असून एका चांगल्या कामासाठी आम्ही एकत्रित आलो आहोत. पुढे जाऊन आम्हाला खूप काम करायचं आहे. ही सुरुवात आहे. या नव्या सुरुवातीला आम्ही गरजू आणि गरीब लोकांना मदत करत आहोत. असंच काम करत राहू. गॉड ब्लेस you. Morris नावाच्या व्यक्तीने हा गोळीबार पैशांच्या व्यवहारातून केला असल्याचं समोर आलं आहे. वर्षभरापूर्वी त्यांच्यामध्ये वाद झाला होता, पण आता तो मिटल्याने ते एकत्र आले होते. मॉरिसने अभिषेक घोसाळकरांना गोळ्या घालत नंतर स्वतःवरही गोळी झाडून घेतली. दरम्यान या प्रकरणी आता मुंबई पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. मेहुल पारिख आणि रोहित साहू असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. विशेष म्हणजे गोळीबार जेव्हा झाला त्यावेळी मेहुल पारिख देखील घटनास्थळी उपस्थित असल्याचं बोललं जात असून तसा उल्लेख फेसबुक लाईव्हमध्ये घोसाळकर यांची हत्या करणाऱ्या मॉरिस नोरोन्हा याने केला होता. तर मुंबईच्या एच एम बी पोलिसांनी एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे देखील जप्त केली आहेत. मॉरिस नोरोन्हा नावाच्या व्यक्तीने अभिषेक घोसाळकर यांच्यावर एकामागून एक पाच गोळ्या झाडल्या होत्या. त्यापैकी तीन गोळ्या घोसाळकर यांना लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणी आता मुंबई पोलिसांकडून तपासाला सुरुवात झाली. पोलिसांनी गोळीबार करणारा आरोपी मॉरिस नोरोन्हा याचा पीए मेहुल पारिखला रात्रीच ताब्यात घेतला आहे. सोबतच रोहित साहू नावाच्या आणखी एकाला पोलिसांकडून ताब्यात घेण्यात आले. दरम्यान घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यापूर्वी नेमकं काय घडलं, हत्या करण्याचं कारण काय, घोसाळकर आणि मॉरिसमधील कोणता वाद होता, या सर्व प्रकरणाचा पोलिसांकडून आता तपास केला जात आहे. विशेष म्हणजे मॉरिस नोरोन्हा याचा पीएम मेहुल पारिख याच्या चौकशीतून अनेक गोष्टींचा खुलासा होण्याची शक्यता आहे. मॉरिस नोरोन्हा याच्यावर याआधीही गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. हत्या, अत्याचार आणि फसवणूक यासारखे गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
मॉरिस नोरोना याच्यावर याआधीही गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर ऐंशी लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गंभीर गुन्हा दाखल आहे. त्याशिवाय महिलेवर अत्याचार केल्याचाही त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दोन हत्याचे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. त्याशिवाय धमकी देण्याचाही गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. मॉरिसवर एका महिलेवर बलात्कार आणि ब्लॅकमेलिंगचा आरोप होता. दोन वर्षांपूर्वी पोलिसांनी एका अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेच्या तक्रारीनंतर मॉरिस याच्या विरुद्ध बलात्कार, ब्लॅकमेल, फसवणूक आणि धमकावण्याच्या आरोपाखाली लुकआउट नोटीसही जारी केली होती. यानंतर नोरोना याला अटक करण्यात आली. मॉरिस नोरोना हा अट्टल गुन्हेगार होता असं यावरून दिसतंय. अभिषेक घोसाळकरांच्या हत्येप्रकरणी पोलिसांकडून कलम तीनशे दोन नुसार हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तथाकथित सामाजिक कार्यकर्ता मॉरिस नरोना विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळावरून पिस्तूल जप्त केली असून ही परदेशी बनावटीची पिस्तूल आहे. विशेष म्हणजे मॉरिसकडे पिस्तुलाचा परवाना देखील नव्हता. एच एम बी पोलिसांकडून हा गुन्हा आता गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलाय. महाराष्ट्रात गुंडागर्दीचं राज्य. महाराष्ट्रात सध्या चाललंय तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांच्या मनाला पडावा इतक्या भयंकर घटना सध्या या राज्यात घडताना दिसत आहेत. कुख्यात गुंड शरद मोहोळ याची याआधी पुण्यात त्याच्याच साथीदारांनी दिवसाढवळ्या भर रस्त्यात हत्या केली. मग कल्याणचे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस स्थानकातच शिंदेच्या शिवसेनेचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला. या दोन्ही घटना ताज्या असतानाच मुंबईतल्या दहिसर परिसरातील ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर पाच गोळ्या झाडून त्यांची हत्या करण्यात आली.